पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय एक आनंदाची बातमी. तर आता 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहे पीक विम्याचे इथं जमा होणार आहेत. त्यानंतर या जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये 2 दिवसाच्या आत पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा कंपनीने कोणत्याही परिस्थितीत दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईची 25% अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना द्यावी. त्यानंतर जे की इथं अशी सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली होती. तर आता जे की राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नव्हती, तर आता घाबरण्याचं काही कारण नाही. आता 2 दिवसाचा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात या जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल त्या जिल्ह्यांची सुद्धा यादी आता आपण पाहणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला सुद्धा भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर आता या जिल्ह्यात अपेक्षा नाही, तर आता या जिल्ह्यांमध्ये अपेक्षा नाही, तर याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती या जिल्ह्यात जमा होईल. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमधील मक्का व सोयाबीन पिकाचे दावे मान्य करण्यात आलेले आहे. जर तुम्ही सोयाबीन आणि मक्का तुमच्या शेतामध्ये असेल, याचा जर तुम्ही पीक विमा काढलेला असेल व किंवा याची जी काही भरपाई आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. मात्र जे काही अमान्य जे काही करण्यात आलेला जो काही पिकाचा आहे त्यामध्ये कापूस जर असेल तर यामध्ये फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच फक्त कापसाला अमान्यता मिळालेली आहे. म्हणजे त्याची जी काही भरपाईची रक्कम आहे किंवा पीक विमा आहे ते तुम्हाला इथं मिळणार नाही. त्यानंतर इथं जे काही सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली होती, त्यानंतर इथं सांगली, कोल्हापूर, परभणी, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विमा कंपनीकडून कोणतेही अपेक्षा घेण्यात आले नव्हते. तर यामध्ये सांगली, कोल्हापूर, परभणी, नागपूर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपनीकडून कोणते अपेक्षा घेण्यात आलेले नव्हते. म्हणजे या जिल्ह्यात पीक विमा मिळण्याचा जो काही मार्ग आहे ते अतिशय मोकळा आहे. तर या जिल्ह्यात 100% भरपाईची रक्कम पीक विम्याची इथं मिळणार आहे. त्यानंतर आता मंगळवारनंतर येथील शेतकऱ्यांना रक्कम देण्याची जी काही कारवाई करण्यात येणार आहे, तसंच या सूत्रांची माहिती आहे. तर आता मंगळवारपासून जे की या जिल्ह्यांमध्ये 4 दिवसापासून, त्यानंतर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये 2 दिवसापासून पीक विम्याची रक्कम इथं DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होईल. जिल्ह्यांमध्ये सुमारे 13 लाख शेतकऱ्यांना 613 कोटी रुपयाची जी काही भरपाईची रक्कम 4 दिवसात इथं देण्याचा जो काही मार्ग आहे इथं मोकळा झालेला आहे. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये 4 दिवसांमध्ये भरपाईची रक्कम इथं तुमच्या खात्यात जमा होईल. त्यानंतर नुकसान भरपाई देण्याबाबत जे काही 3 ते 4 दिवसात अंतिम निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. त्यानंतर आता अशी सूत्राची माहिती आहे. त्यानंतर इथं बीड, बुलढाणा, वाशिमचा तिढा जे आहे, तर आता तुम्हाला जे की इथं तुम्हाला जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथं आता पेरणी न झालेल्या सांगली व पुणे जिल्ह्यांमधील सुमारे, आता जर तुम्ही पुणे आणि सांगली या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये सुमारे 26,000 शेतकऱ्यांना जे की त्यामधील पुणे आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये न पेरणी झालेले शेतकरी, तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम म्हणून 28 कोटी रुपयाची जे काही नुकसान भरपाई इथं त्यांना देण्यात येणार आहे. जे की त्याची भरपाईची रक्कम लवकरच त्यांच्या खात्यामध्ये 4 दिवसाच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर आता बीड, बुलढाणा, वाशिमचा तिढा यामध्ये जे आहे धुळे, हिंगोली, लातूर, नांदेड येथील विभागीय स्तरावर सुनावणी पूर्ण झालेली असून विमा कंपन्यांनी जे आहेत सर्वच पीक विम्याचे दावे मान्य केलेले आहेत. तर त्यामध्ये सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, मूग, ज्वारी तर अशा जे काही पिकांचा खरीप पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये बीड, बुलढाणा, वाशिम, धुळे, हिंगोली, लातूर, नांदेड येथील जे काही सर्व पिकं आहे त्या सर्व पिकांचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे व त्यांना जे काही मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांची यादी अंतिम होऊन या जिल्ह्यांमध्ये देखील भरपाईची रक्कम जी काही इथं वितरित करण्यात येणार आहे. तर आता यादी कशा प्रकारे चेक करायची आहे की यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही. जर तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा याची पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. तर यादीमध्ये कशा प्रकारे चेक करायचं की तुमचे नाव आहे की नाही, तर आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर यादी कशा प्रकारे पाहायची आहे पीक विम्याची, तर सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर इथं धाराशिव, अकोला, परभणी, जालना, नागपूर, अमरावती, तर आता हे जे 6 जिल्हे बघून घ्या तुम्ही, धाराशिव, अकोला, परभणी, जालना, नागपूर, अमरावती या 6 जिल्ह्यांमध्ये सुमारे 12,86,185 शेतकऱ्यांना 613 कोटी 19 लाख याची जे काही भरपाईची रक्कम येत्या 2 दिवसात दिली जाणार आहे. तर आता तुम्ही जर या 6 जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी एक खुशखबर आहे. तर आता यामध्ये धाराशिव, अकोला, परभणी, जालना, नागपूर, अमरावती या 6 जिल्ह्यांमध्ये सुमारे आता किती दिवसांमध्ये जमा होणार आहे, 2 दिवसांमध्ये याची जी काही भरपाई आहे तिथं दिली जाणार आहे. त्यानंतर आता यामध्ये नाशिक, जळगाव, नगर या जिल्ह्यांसाठी विभागीय स्तरावर सुनावणी झालेली आहे. त्यानंतर येथील विमा कंपन्यांनी सोयाबीन, मक्का, बाजरी या पिकांचे दावे मान्य केलेले आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आहे. फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच कापसाचा जो काही पिकाची जी काही आहे तीच इथं फेटाळण्यात आलेली आहे, बाकी सर्व पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर बीड, बुलढाणा तसेच वाशिम या जिल्ह्यांसाठी विभागीय स्तरावर सुनावणी करण्याची जे की कृषी विभागाकडे अपेक्षा घेतलेला होता, तर आता तो जो अपेक्षा आहे त्यावरती सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याची जी काही भरपाईची रक्कम आहे जे काही राहिलेल्या जिल्ह्यातील आहे, तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला पीक विमा अधिक मिळालेला नसेल तर तुम्ही आता चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा का मिळालेला नाही. तर येत्या 2 दिवसांमध्ये भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशा शेतकरी बांधवांनी तक्रार करूनसुद्धा 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार नोंदवून जे काही राहिलेला पीक विमा आहे, तर बरेच शेतकऱ्यांना आता 2022चा रब्बीचा पीक विमा मिळालेला आहे. त्यानंतर आता खरीप आणि रब्बीचा, त्यानंतर 2024चा पीक विमा तुमचा मंजूर झाला की नाही, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता की पीक विम्याची रक्कम तुम्हाला मंजूर झाली की नाही, त्यानंतर याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते कोणत्या तारखेला जमा होणार आहे. तर आता येत्या 2, त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये 4 दिवसात, तर या जिल्ह्यांमध्ये 2 दिवसात जे की तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर या जे काही भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.